स्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून खोपोली खालापुरातील घरकाम करणाऱ्या महिलांचा केला सन्मान. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खोपोली शहरात सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या स्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घरकाम करणाऱ्या गरीब दीन दुबळ्या महिला कामगारांचा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या सहकार्याने साडी देऊन सन्मान करण्यात आला असून या महिला कामगारांना हेल्थ कार्डही वाटप करण्यात आले. डॉक्टर महेंद्र जैन यांच्या रुग्णालयात या हेल्थ कार्डमुळे 25% सूट मिळणार असल्याने या उपक्रमामुळे गरीब महिला कामगारांना दिलासा मिळाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमदार महेंद्र थोरवे, खालापूरच्या माजी नगराध्यक्षा तथा नगरसेविका शिवानीताई जंगम, स्वामिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचनताई जाधव, उपाध्यक्षा शीतल ढोकले, शिवसेना विधानसभा अध्यक्ष पंकज पाटील, ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्ष वंदनाताई मोरे, शिवसेना खोपोली शहर संघटिका प्रिया जाधव, खालापूरच्या नगरसेविका सुप्रिया साळुंखे, दिनेश थोरवे, अनिल मिंडे, भाऊ सनस, सचिन महाडिक, राजेंद्र मांडे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी कांचनताई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून शुभेच्छा आमदार थोरवे यांनी दिल्या. यावेळी महिलांचा साडी व हेल्थ कार्ड देऊन सन्मान करण्यात आला. यापुढे घरकाम करणाऱ्या महिलांसाठी शासनाकडून नवीन योजना राबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार थोरवे यांनी सांगितलं आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश मराजके आणि प्रास्ताविक कांचन जाधव यांनी केले आहे.
मगाशी शिवानीताईंनी सांगितलं की आम्ही सगळ्या महिला भगिनी बाहेर जॉब करत असतो किंवा कामानिमित्तानं जात असतो किंवा सामाजिक ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असता, ते काम करत असताना आपल्या घरामध्ये काम करणारी महिला जी कामावर आपण घेता किंवा येत असते, ती घरात जेव्हा आपलं काम सर्व पाहत असते तेव्हा आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही बाहेर जाऊन काम करतो. परंतु शिवानीताई, मी अजून पुढे जाऊन सांगेन की ज्या महिला भगिनींच्या आपण सारेजण घरकाम करणाऱ्या महिला भगिनी म्हणून आपल्याबरोबर काम करत असता, आपण मात्र सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, व्यवसायात त्या ठिकाणी काम करत असताना नोकरदार महिला म्हणून आपण, उच्च शिक्षित महिला म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक महिलाचा सन्मान झाला पाहिजे म्हणून आपण त्यांना मॅडम बोलतो. मग आपल्या घरामध्ये माझी काम करणारी, घरकाम करणारी महिला असं आपण तिला संबोधतो, तर खऱ्या अर्थाने तिचा सन्मान ही मॅडम म्हणून झाला पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने समाजामध्ये प्रबोधन होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान त्या ठिकाणी राखला जाईल. की ज्या महिला भगिनी आपल्याला घरात दोन टाइम खायला देतात, आपल्या घरात असणाऱ्या आपल्या मुलांना सांभाळतात, ज्या घरात आपले जे संस्कार, ते संस्कारचं जतन करण्याचं काम जरी त्या अल्पशिक्षित असतील तरी सुद्धा आपलं काम आपण त्या ठिकाणी आपली आर्थिक मजबुरी म्हणून या महिला भगिनी करत असतात. अशा महिला भगिनी ज्यावेळेस आपलं काम करत असताना यांचा सन्मान होणं हे खऱ्या अर्थाने कांचनताईच्या नावामध्ये कांचन म्हणजे सोनं आणि सोन्यासारखी ही महिला आपला सन्मान या ठिकाणी करत आहे, हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.